लोकनेते माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, संघटन मंत्री माननीय संजयजी कौडगे, आमदार संतुकरावजी हंबर्डे, आमदार किशोर देशमुख, आमदार अमरनाथजी राजूरकर, आता आमदार करावं लागेल ना, एवढी मेहनत करायला लागली काय, बरोबर आहे की नाही? माझी माननीय माझे मित्र डॉक्टर आमदार तुषार राठोडजी, माननीय आमदार राजेश पवारजी, माननीय आमदार भीमराव केरामजी, माननीय आमदार ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण, माननीय आमदार जितेशजी अंतापूरकर, माननीय पूनमताई, माधवजी उच्चेकर, विजयराव येवनकर, या ठिकाणी असले प्रवीणजी साले, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी, आमचे पवार साहेब, उपस्थित असलेले सर्व गंभीरे, बी आर काका, गाडीवालेजी, येवनकर, आमचे नरेंद्र चव्हाण चेअरमन पदी निवडून आले, दिलीपराव कंदकुर्ते, आमचे अजयजी बिसेन, उपस्थित अनेक कार्यकर्ते आणि बंधू भगिनींना. बऱ्याच लोकांना असं वाटलं की आज तुम्ही काहीतरी खमंग बोला, पण असं काही आज होणार नाही. मी आज कार्यकर्त्यांच्या बाजूने बोलणार आहे चव्हाण साहेब, कारण ही जे सर्व कार्यकर्ते जे आहेत या व्यासपीठावरती जेवढे लोक आहेत, म्हणजे मागे बसलेले नाही, समोर बसलेले, या सगळ्यांच्या लग्नामध्ये फटाके वाजवण्यापासून, मंगलाष्टक म्हणण्यापासून, ते अक्षता टाकण्यापासून, ते त्यांची सोयरीक जुळवणं, त्यांच्या अंगठी घालण्यापासून, त्यांच्या पसंती नापसंती करण्यापासून या सर्व कार्यकर्त्यांनी, बघा आवाज बी झाला बरोबर त्याच वेळेला, या सर्व कार्यकर्त्यांनी आमच्या सगळ्या यांच्या लग्नामध्ये वराडी म्हणून, वराती म्हणून, दोन्ही बाजूचे म्हणून एकत्रित येऊन आपण सगळ्यांनी लग्नामध्ये उभं करण्याचं काम केलं. आणि या सगळ्यांच्या गळ्यामध्ये जे निवडून आलेले जे पाच आमदार आहेत, या पाचही आमदारांच्या गळ्यामध्ये वरमाला टाकण्याचं काम कोणी केलं असेल तर या सगळ्या वराडींनी केलेलं आहे. मग आता आमची परीक्षेची वेळ आहे. मी आणि चव्हाण साहेब तर अंतरपाठ धरूनच होतो त्यावेळेस, आणि महाराज म्हणून कोडगे साहेब होते मार्गदर्शन करायला. आता वेळ चव्हाण साहेब आपल्या सगळ्यांची आलेली आहे, यांचे लग्न लावून द्यायचे.
कारण कसं आहे की या सगळ्या मंडळींनी ज्या पद्धतीने जी मेहनत केली आहे, आपापसातले हेवे दावे मतभेद सगळ्या बाजूला ठेवून शेवटी मनामधले काही गोष्टी असतील सगळे एकोप्यानं चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण सगळ्यांनी, आमच्या सगळ्यांचे तुम्ही त्या काळामध्ये लग्न लावून दिले, फटाके वाजविले, आम्हाला सगळ्याला घोड्यावर बसविलं आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये तुम्ही आम्हाला पाठवून दिलं. परंतु आज तुमच्या दारामध्ये लग्न येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याचं त्या ठिकाणी त्याला जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका वरमाला घेऊन ती उभं टाकलेलीच आहे. त्यामुळे तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आम्हाला करायचं आहे. हे करत असताना खरं तर काही लोकांनी बऱ्याच काही सूचना केल्या, बऱ्याच काही लोकांनी माननीय साहेबांच्या बाबतीत वक्तव्य केलं. पण मला असं सांगायचं आहे, या जिल्ह्यामध्ये काही असे शिशुपाल पण आहेत साहेब. महाभारताचं खूप उदाहरण सांगितलं, अश्वत्थामा सांगितला, आमच्या मित्रांना अभिमन्यू सांगितला, पण काही काळजी करू नको मित्रा, अभिमन्यूला चक्रव्यूहातून बाहेर यायचं त्यावेळेस कळत नव्हतं, पण आता चक्रव्यूहातून बाहेर आणण्यासाठी माझे मंत्री, माझे नेते अशोकराव चव्हाण साहेब त्याला चक्रव्यूहातून बाहेर काढतील. आणि शिशुपालाचं तर अजून खास आहे, त्याला श्रीकृष्णानं सांगितलं होतं, आयडिया केली होती, आपल्या सगळ्या सैनिकाला सांगितलं होतं की ती अंधार पडल्याबरोबर बाहेर पडते ती, आणि त्यावेळेस ते सूर्य झाकल्या गेला, सावली पडली की ते शिशुपाल मैदानात येत होता. त्यामुळे अशोकराव चव्हाण साहेबाकडे असे सूर्य झाकायचा खूप आयडिया आहे आणि बरोबर सूर्य केव्हा झाकायचा आणि केव्हा त्याची सावली अंधार करायचं त्यांना माहित आहे. शिशुपालाला कळालंच नाही अंधार पडलेला आणि सावली झालेली. आणि शिशुपालाचे शंभर पाप आम्ही पोटामध्ये घेतले, परंतु शिशुपाल काय ऐकच ना गेला. जेव्हा शंभर पाप पोटात घेतल्याच्या नंतर शंभराव्याच्या वर जेव्हा पाप घडलं तेव्हा शिशुपालाला सूर्य झाकण्यात आला आणि श्रीकृष्णानं आपल्या सुदर्शन चक्राच्या माध्यमातून खांडोळ्या खांडोळ्या करून त्या शिशुपालाचा वध केला. त्यामुळे शिशुपालांना माझी विनंती आहे की श्रीकृष्णाचं सुदर्शन चक्र उगवू देऊ नका आणि सूर्य झाकायची पाळी पण येऊ देऊ नका. उगा गुणानं आपापल्या घरामध्ये राहा, आपले आपले घर काचेचे आहेत, आपापले घर शाबूत ठेवा, कारण एवढी मोठी महायुती या ठिकाणी एकत्र झालेली आहे. अरे स्वतःचे घर काचाचे आहेत, आमच्या घरावर कशाला धोंडे फेकता? आपल्या आपल्या घरामध्ये सांभाळून राहा, श्रीकृष्णाला त्याचं रूप धारण करायला लावू नका.
यासोबतच माझी कार्यकर्त्यांना पण विनंती आहे. चव्हाण साहेब, कार्यकर्त्याला असं वाटते की मी आता नवरदेव झालोच आणि ते डायरेक्ट सांगते मला तिकीट मिळाले म्हणून. ही जे प्रकार आहे कौडगे साहेब, तुम्ही सांगितलेला मला फार आवडला. कारण त्याला काय वाटते, मी आता नवरदेव झालो, आता घोड्यावर बसलो, मला चव्हाण साहेब वर मला आपले टाकतात आता मला आणि पाठवून देतात मारुतीला नारळ फोडायला. चुकीचं आहे ते, असं होणार नाही. जनता ही जनार्दन आहे, जनता ही परमेश्वर आहे. जनतेचं मनामधलं काय हे ओळखावं लागते. आणि तुम्ही जर डायरेक्ट म्हणले मी आजपासून उमेदवार आहे तर त्याचं डिपॉझिट जप्त होणार आहे. त्याच्यासाठी काय करावं लागते आधी, त्याच्यासाठी जनतेच्या दारात ज्याला खरंच लढाई लढायची आहे त्यानं जनतेच्या दारात जाऊन जनतेच्या परमेश्वररूपी जनतेला म्हणावं लागते की माय बापू मी उभं टाकू काय. इथून सुरुवात करावं लागते कार्यकर्त्याला. मी उभं राहू का, माझी क्षमता आहे का, तुम्ही मला आशीर्वाद देणार का, असं म्हणून कार्यकर्त्यांनी जनतेमध्ये फिरायला सुरुवात करावं लागते. आता आपल्याकडे काय झालंय चव्हाण साहेब, तुमच्याकडची पण शक्ती आली, आमच्याकडची शक्ती आली, एवढी शक्ती आली. आता कोणतरी म्हणलं साडेतीनशे झाले, आता साडेतीनशे ते साडेतीन लाख अर्ज होतील काही दिवसानंतर. परंतु ह्याच्यामध्ये जर आपल्यात जर स्पर्धा वाढली आणि आपल्यामध्ये जर नाराजा झाल्या तर ते शिशुपाल तिकीट तयार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्याला जे जे काही इच्छुक आहेत, समजा आता पंचायत समितीला मी तिकीट मागायलो तर मी काय करणार, माझ्यासोबत तिकीट मागणारा प्रवीण गायकवाड आहे, सचिन उमरेकर आहे, आमचे माधव पाटील उच्चेकर आहे, गोविंद कोकुलवार आहे. मी काय करणार, जर खरा हुशार असेल कार्यकर्ता तर मी या सगळ्याला एकाच गाडीमध्ये घालल आणि मतदारसंघामध्ये आमच्या सगळ्याचं तिकीट फायनल होईपर्यंत जनतेमध्ये जाऊन फिरल की आम्ही पाच पांडव आहोत, द्रौपदी कोण होईल माहित नाही, पण आमच्या पाच पांडवाला तिकीट द्यायचं काम आमची भारतीय जनता पार्टी करणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर वार्डामध्ये, प्रभागामध्ये, पंचायत समितीला, जिल्हा परिषदला जर कार्यकर्ते मिळून जर समजा फिरला, ज्याला तिकीट पाहिजे त्यानं, नाहीतर याच्या गटाचा त्याच्या गटाचा असा न करता, माझी तुम्हाला विनंती आहे की अशा पद्धतीने निवडणुका जिंकल्या जातात आणि जनतेमध्ये गेल्याच्या नंतर जनतेला विचारा की आम्ही उभं टाकावं का. आणि चव्हाण साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगणार आहेत, कौडगे साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही सगळेजण जनतेचा जो काही अहवाल आहे, म्हणजे त्याला सर्वे म्हणतात, त्या सर्वेमध्ये तुमच्या सगळ्या ज्याचं नाव प्रथम क्रमांकाला येईल त्यालाच तिकीट भेटणार आहे.
आणि त्याच्याबरोबर त्याच्या सगळ्या क्षमता, म्हणजे त्याच्यामध्ये निवडणुकीचं तंत्र आहे, निवडणुकीचं कौशल्य आहे, त्याला जनतेमध्ये गेल्याच्या नंतर कशा पद्धतीने जनतेसोबत आपल्याला मतदान कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मिळवायचं आहे. आत्ता जे कौडगे साहेबांनी सांगितलं ती थ्री टायर सिस्टीम आहे आपल्याकडं, त्या थ्री टायर सिस्टीमला विसरू नका. एक बूथचा कार्यकर्ता, त्याच्यावर शक्ती केंद्राचा कार्यकर्ता आणि त्याच्यावर मंडलाध्यक्ष. ही आपली जी त्रिस्तरीय जी रचना आहे, ही त्रिस्तरीय रचनाच तुम्हाला उद्या विजयाकडे नेणार आहे. त्यामुळे माझ्या बूथच्या कार्यकर्त्याला, शक्ती केंद्राच्या कार्यकर्त्याला विसरू नका. आपण सगळी जी रचना उभी केलेली आहे जिल्ह्यामध्ये, सोळा मंडलामध्ये आणि संपूर्ण लोकसभेमध्ये, या बूथच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपल्याला जनतेला मतदानाच्या पेटीपर्यंत घेऊन जायचं आहे. तर आपण सगळ्यांनी मिळून या निवडणुकीमध्ये संघटनेच्या माध्यमातून नेतृत्वावर पूर्णपणे विश्वास ठेवून आपण त्या पद्धतीने जर काम केलं तर कार्यकर्त्याला लवकरात लवकर आपल्याला या दिशेने, यशाच्या दिशेने जायला कुठलीही अडचण येणार नाही असं मला वाटतं. खरं तर डी पी सावंत साहेब, आपण साहेबांना श्रीकृष्ण म्हणालात, मला अतिशय आनंद झाला. खरं तर साहेब हे महाभारतातलं उदाहरण झालं, पण कलियुगामध्ये मी याला शैक्षणिक दृष्ट्या याला विद्यापीठ समजतो. कारण हे निवडणूक हे कौशल्याचं काम आहे. निवडणूक हे ऐन वेळेला कोणता बॉल कसा येईल, यॉर्कर येईल का फुलटॉस येईल, स्विंग येईल, आउटस्विंग येईल, काहीच माहित नसतं. त्यामुळे दरवेळेस नवीन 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 तंत्रज्ञान अमरभाऊ निवडणुकीत येत असतं. आणि प्रत्येक वेळेस जसं आमच्यासारख्या डॉक्टरला रोज नवीन येणारा पेशंट नवीन गोष्ट शिकून जाते, तसे प्रत्येक निवडणुकीमध्ये काही नवीन कन्सेप्ट येत असतात. ते जुने कन्सेप्ट आपल्याला बाजूला टाकावे लागतात, नवीन कन्सेप्ट आपल्याला एक्सेप्ट करून त्या पद्धतीने जावं लागते. जसं की उदाहरणार्थ सांगतो, जनतेला काळा गॉगल घातलेला, असं मनगटामध्ये सोन्याचं ब्रासलेट घातलेला, गळ्यात असं सगळं घालून किंवा जनतेला काहीच न बोलणारा किंवा काळ्या काचा वर करून चालणारा असा माणूस अजिबात आवडत नाही. आता ते काळ गेलेला आहे, आता जनतेत जावं लागते. आता काल फडणवीस साहेबांनी तुम्हाला सांगितलं, पालावर जाऊन दिवाळी करा, गोरगरिबासोबत जाऊन अन्नधान्य वाटा, त्यांच्यासोबत जाऊन पालावरची दिवाळी करा. गोरगरीब जनतेचा हे तुम्हाला का सांगितलंय? येणाऱ्या काळात जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिकेमध्ये जनतेचं मन जिंका, गोरगरिबाचं मन जिंका म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे. मी चव्हाण साहेबांना यासाठी म्हणालो की त्यांनी श्रीकृष्ण म्हणलं, पण या कलियुगामधलं जे नवीन नवीन टेक्निक, नवीन नवीन तंत्रज्ञान आता जे निवडणुकीचे येणार आहे ते आपल्याकडे चालते बोलते निवडणुकीच्या विद्यापीठातले कुलपती या ठिकाणी बसलेले आहेत. या कुलपतींच्या माध्यमातून मी आजही चव्हाण साहेब, मी त्या विद्यापीठाचा विद्यार्थीच आहे. कारण मी मला कुलगुरू व्हायचं नाही, मला कुलपती व्हायचं नाही, मला सतत शिकत राहायचं आहे. आणि तुम्ही मला नेहमी सांगत असतात की केव्हा कोणता बॉल टाकायचा.
कधीच यॉर्कर टाकायचा, शेवटच्या बॉलवर समोरचा माणूस सिक्स मारणार आहे रे अजित, मग फिल्डिंग कशी लावायची, ते फिल्डिंग लावायचं काम बरोबर करतात. आणि मला म्हणतात आता वेगात ये आणि हळूच बॉल टाक, आणि फॉरवर्ड शॉर्ट लेगला माणूस कॅच करायला ठेवतात बरोबर. बरोबर आहे की नाही? त्याला असं वाटतं की जोरातच यायला समोरचं, पण चव्हाण साहेब ऐन वेळेला इशारा करतात हळू टाकून दे, त्यांना मारायला जाते ते कॅच उठते, फॉरवर्ड शॉर्ट लेगला जाते कॅच करते आमचं संजय कोडगे साहेब, विकेट घेऊन टाकते. त्याच्यामुळे माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, निवडणुकीच्या काळामध्ये फार युक्त्या येत असतात नवीन नवीन जुन्या, आता आपण फार वेळ झालेला आहे, मी काही जास्त वेळ बोलणार नाही, पण नंतरच्या खेळामध्ये जसा रंगात येईल खेळ तसा तुम्हाला सगळ्याला युक्त्या शिकविणार आहे मी. कारण काय झालं की मी अनेक नेत्याची पालखी वाहिल्यामुळं मी त्यांचा भोई होतो. त्यावेळी ते पालखीत बसलेला जे राजा आहे ना साहेब, ते भोई जे असते ते ऐकत राहते सारखं. ते राजा एकांतातल्या काही गोष्टी बोलत असते, मी खाली भोई वाहणारा. आता भोई म्हणजे पालख्यामध्ये कितीतरी राजे होऊन गेले आमचे, त्याच्यामध्ये आदरणीय संभाजी पवार साहेब माझे राजे होते. म्हणजे प्रत्येक माणसाचे गुण भोई असताना मी शिकत गेलेलो आहे. आणि मला काय करावं साहेब, ते याचं बिलोली, देगलूर, मुखेड, नायगाव मध्ये न पाठवता अत्यंत कोरड्या अशा जिल्ह्यात किनवटला पाठवायचं, नाही तर हिमायतनगरला पाठवायचं, नाही तर हातगावला पाठवायचं. म्हणजे एका दृष्टीने ते चांगलं होतं साहेब. किंवा ज्या भागामध्ये पीक उगवत नाही त्या भागामध्ये मला ते पाठवायचे. परंतु माझी फक्त आपल्या सगळ्याला एवढीच विनंती आहे की आपण सगळ्यांनी मिळून एकोप्याने गट तट सर्व काही बाजूला ठेवून चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून फडणवीस साहेबाला या नांदेड जिल्ह्याचं महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून संपूर्णपणे सभापती, जिल्हा परिषदचा अध्यक्ष आणि महापालिकेचा महापौर ही गिफ्ट म्हणून आपल्याला फडणवीस साहेबाला द्यायचे आहे, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.